नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मागील दोन वर्षांपासून सुरू असलेल्या सेंट्रल मोबाईलला आपण भेट दिलेली आहे आणि या सेंट्रल मोबाईलवरती कोणकोणत्या प्रकारचे मोबाईल या ठिकाणी उपलब्ध आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हो, नमस्कार. आपल्याकडे कोणकोणते मोबाईल उपलब्ध आहेत आपण आम्हाला दाखवा, आपल्या ग्राहकांना सांगा.
नमस्कार भाऊ. बघा, सगळ्यात महत्वाचं, मी या वर्षापासून इथं मी ग्राहकांसाठी सेवा देतोय. सगळ्यात महत्वाचं आपल्या दुकानाचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या माणसाची दुकान म्हणून फेमस आहे आपली दुकान. प्लस या दुकानात सगळ्यात महत्वाचं दुकानाचं वैशिष्ट्य की जुना द्या आणि नवीन घेऊन जा, हे या दुकानाचं खास महत्व. या दुकानामध्ये आपल्याला Bajaj finance, T V S finance, H D B finance तसेच जे अदर फायनान्स आहे ते सगळं फायनान्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. या दुकानामध्ये आता जो नवीन मॉडेल लॉन्च झालेला आहे व्ही फोर्टी, हा सुद्धा आपल्याला इथं लाईव्ह डेमो मध्ये इथं उपलब्ध आहे. या फोनचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये तुम्हाला झीस म्हणून एक कॅमेराची लेन्स दिलेली आहे. ही सगळ्यात महत्वाचं या कॅमेरा या फोनचं वैशिष्ट्य. तर आपल्याकडे हा लाईव्ह फोन आपल्याकडे उपलब्ध आहे.
कितीला आहे?
प्लस हा याची किंमत जी आहे हे तुम्हाला पस्तीस हजारामध्ये तुम्हाला इथं उपलब्ध आहे.
याची किंमत काय?
प्लस विवो आहे, ओप्पो आहे, रिअलमी आहे, रेडमी आहे, वन प्लस आहे, I Q आहे, मोटो आहे. ओप्पो मध्ये, नोकियामध्ये तुम्हाला बेसिक फोन जे लोकांची रिक्वायरमेंट असतात ती बेसिक फोन आहे, विवोचे फोन आहे. सगळ्यात महत्वाचं आपल्याकडे जे फाय जी फोन आहे तुम्हाला साडे दहा हजार पासून प्रत्येक कंपनीमध्ये आपल्याला फाय जी फोन उपलब्ध आहेत. प्लस जर तुम्ही या साईडला येणार तर आपल्याला फुल फिलअप आपल्याला स्टॉक भेटेल. प्लस या इकडे येणार तुम्हाला एअरटेलचे, लावाचे बेसिक फोन भेटेल. जर या साईडला येणार तर आपल्याला प्रत्येक कंपनीचे सहा हजार पासून सात हजार पासून नवे फोन आपल्याकडे उपलब्ध आहे. प्लस जे आपल्याला रिपेअरिंग आहे, म्हणजे जी लोकांची आजची जी नीड आहे मोबाईल क्षेत्रामध्ये प्रत्येक रिपेअरिंग म्हणा, न्यू फोन म्हणा, एक्सचेंज म्हणा, लोक एक्सचेंज करताना असं विचार करतात की न्यू फोन घेतोय पण माझ्याकडे जुना फोन पडलेला आहे, तर या फोनचं मी काय करू? तर आपल्याकडे एक्सचेंज मध्ये तो फोन जो घरी पडलेला आहे तो इथे आणा आणि नवीन फोन घेऊन जा.
तर मित्रांनो, आपण ऐकलंय शामभाऊ पवार यांचं. तर आपण पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील या न्यू सेंट्रल मोबाईल शॉपला नक्कीच भेट द्या.
हा हा.
आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.